भारतातील सर्वाधिक पावसाचं नाव आलं की चेरापुंजी आठवतो, पण यंदा हा विक्रम नोंदवलेला आहे तो थेट महाराष्ट्राच्या साताऱ्यात. पाटण तालुक्यातील पाथरपुंज गावाने मुसळधार पावसामुळे हा नवा इतिहास रचलेला आहे. हवामान विभागाच्या आकडेवारीनुसार या मान्सून हंगामात 1 जूनपासून आज अखेरपर्यंत पाथरपुंजमध्ये तब्बल ७,२०५ मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. विशेष म्हणजे याच काळात जगप्रसिद्ध चेरापुंजीत फक्त ६,९७५ मिलीमीटर पाऊस झाला असून म्हणजेच पाथरपुंज गावाने चक्क दुप्पट पावसाचा विक्रम केलेला आहे. सह्याद्रीच्या कुशीत वसलेले हे गाव पाटण तालुक्याचा शेवटचं टोक आणि कोकणाला जोडणारं दार मानलं जातं. जून ते सप्टेंबर या चारही महिन्यात इथं पावसाचा अक्षरशः महापूर असतो. ७,५०० मिलीमीटर पावसाची मागील वर्षाची नोंद मोडून यंदाचा नवीन विक्रम पाथरपुंजला देशातील नवा रेन किंग बनवत आहे. या संदर्भात सातारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी माहिती दिली आहे.
नमस्कार. सातारा जिल्ह्यातील पश्चिम घाटामध्ये वसलेलं पाटण तालुक्यातील पाथरपुंज हे राज्यातील सर्वाधिक पर्जन्यमान होणारं ठिकाण ठरतं आहे. आत्तापर्यंत या ठिकाणी ७,२१० मिलीमीटर पाऊस झालेला आहे. मागच्या वर्षी जवळपास ७,५०० मिलीमीटर पाऊस झालेला होता. याही वर्षी मागच्या वर्षीचा रेकॉर्ड निश्चितपणे मोडलं जाईल अशी अपेक्षा आहे. काही वर्षी पाथरपुंज हे गाव जिल्ह्यामध्येच, राज्यामध्येच नव्हे, देशामध्ये सर्वाधिक पर्जन्यमान असलेलं गाव म्हणून नोंदलं जातं. आपण सर्वांनी ऐकलेलं असेल, वाचलेलं असेल की देशामध्ये चेरापुंजी हे ठिकाण सर्वाधिक पावसाचं म्हणून नोंदलं जातं, परंतु काही वर्षी पाथरपुंज हे चेरापुंजीलाही मागं टाकतं आहे आणि त्यामुळे यावर्षीसुद्धा अशी अपेक्षा आहे की सर्वाधिक पावसाची नोंद ही पाथरपुंजमध्ये होण्याची अपेक्षा आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.